नमस्कार मित्रांनो, मी समीक्षा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर माझी शाळा सुंदर शाळा सुंदर घोषवाक्य घेऊन आली आहे. साक्षर जनता भूषण भारता. जो घेईल उत्तम शिक्षण तेच जबाबदार पालकाचे लक्षण. मुलगा मुलगी आहे समान, शिक्षण देऊ त्यांना छान. गिरवू अक्षर होऊ साक्षर. दिवा लागतो ज्ञानाचा, विकास होतो देशाचा. साक्षर आई घर पुढे नेई. लागतो दिवा ज्ञानाचा, विकास होतो गावाचा. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा. शाळा देते अभ्यासाचे धडे, शाळेतून आमचे आयुष्य घडे. साक्षरतेचा एकच संदेश, अज्ञान संपून सुखी होईल देश.